नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे आषाढी एकादशी आणि एकादश म्हणलं सर्वांच्या घरात उपवास असतो आणि अशा वेळेस काय होतं, खिचडी खाऊन कंटाळा येतो आणि खिचडीने काय होतं, जळजळ पण होते, ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे झटपट आपण इथं तयारी न करता इथं आपण ताज्या बटाट्यापासून झटपट असे कुरकुरीत वेफर्स बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट अशी होणारी आहे. फक्त बटाट्याचा वापर करायचा, आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे 3 बटाटे घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला जरा मोठे बटाटे बघून घ्यायचे आहेत आणि जरा पातळ सालीचे घ्यायचे आहे, जेणेकरून ज्याला स्टार्च जरा कमी असतात. तर इथं मी आता हे बटाटे धुवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला जे वरचं साल असतं ना ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा बटाटा आहे आणि पूर्ण आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला, आपण इथं झटपट असे वेफर्स बनवणार आहे, त्याच्यामुळे एका वेळेस आपल्याला एकच बटाटा साल काढून किंवा खिसून ठेवायचा आहे. जास्तीचं एकदम करून ठेवू नका, कारण इथं आपण पाण्यामध्ये वगैरे टाकून ठेवणार नाहीत. तर झटपट असे आपण वेफर्स बनवणार आहोत, त्यासाठी काढून ठेवलं तर काय होतं, एकदम लालसर असा बटाटा पडतो आणि नंतर तळल्यावर पण त्याचा कलर असा काळपट असा येतो. त्याच्यामुळे आपल्याला फक्त एका टायमिंगला एकच असा बटाटा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता मी इथं बटाटा स्वच्छ असं त्याचं साल काढून घेतलेले आहे. आता इथं आपण खिसणीने खिसून घेऊया. तर इथं माझ्याकडे वेफरची खिसणी आहे, त्याने मी खिसून घेते. आणि खिसताना बघू शकता इथं मी एकदम असा कॉटनचा कापड असा खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी ते हे वेफर्स आहे ते खिसून घेते. तर बघू शकता अशा प्रकारची इथं मी जाड जरा खिसणी घेतलेली आहे, त्याच्या साहाय्याने ते हे वेफर्स आहेत ना तर ते अशा प्रकारे करून घेते. तर एका वेळेस मी तर एकाच बटाट्याचे वेफर्स करणार आहे आणि ज्यावेळेस आपण पहिली बॅच तळाय ठेवतो ना मग त्याच्यानंतर आपण दुसऱ्या बटाट्याची तयारी करू शकता, पण एकदम असे करून ठेवू नका. तर झटपट असे आपले वेफर्स तयार होतात. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी सगळ्या ते वेफर्स आहेत ना तर पूर्ण एका बटाट्याचे असे वेफर्स करून घेते. आणि तुम्ही तर उन्हाळ्यामध्ये वगैरे असे वेफर्स तर करताच, पण अशा वेळेस ज्यांनी केलेले नसते ना तर अशा वेळेस त्यांना झटपट अशी इथं आपण रेसिपी सांगितलेली आहे, तुम्ही झटपट असे वेफर्स करून घेऊ शकता. आता जे पण बटाट्याचे स्टार्च असतात ना ते निघून जाण्यासाठी आपण इथं ओल्या म्हणजे असं जो आपण कॉटनचा कपडा घेतलेला आहे तर ओला घ्यायचा नाही, कोरडाच घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ते सगळे बटाट्याच्या फोड्या आहेत ना त्या अशा पुसून घ्यायचे आहे, जरा टॅप करायचा आहे जेणेकरून सर्व त्यातलं स्टार्च आहे ना ते निघून जातं. आणि अशाच आपल्या इथे हे कपड्यामध्ये ज्या वेफर्स आपण केलेल्या आहेत ना त्या अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत. जर टिश्यू पेपर असेल ना तर तुम्ही टिश्यू पेपरमध्ये सुद्धा अशा पुसून घेऊ शकता. तर माझ्या सध्याकडे टिश्यू पेपर आहे, त्याच्यामुळे मी टिश्यू पेपरवर सुद्धा नंतर असे टाकून घेते. तर बघू शकता टिश्यू पेपरवर टाकल्यावर लगेच जे पाणी जे स्टार्च असतात ना ते लगेच शोषून घेतं टिश्यू पेपर, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे त्याच्यातलं स्टार्च पटकन जाण्यासाठी असा ह्याचा वापर करू शकता. तर आता हे तर मी हे जे बटाटे आहेत ना त्याच्यातलं पूर्ण स्टार्च आहे ते काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, पटकन आपले जे वेफर्स आहेत ना तळून होतात आणि मऊ पडत नाहीत. जे स्टार्च एक्स्ट्रा जे असतात ना त्यांनी मऊ पडत नाहीत. आता इथं आपल्याला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल पण गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम करायचं नाही आपल्याला. जर का तुम्ही कडकडीत गरम केलं तरी गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला बटाट्याचे वेफर्स आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर टाकलं तर काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही एकदम कडकडीत तेलामध्ये तळून घेतलं तर एकदम ते लगेच त्याचा कलर चेंज होतो आणि मऊ असे पडतात, लगेच काळपट असा त्याचा कलर होतो. त्याच्यामुळे आपल्याला वेफर्स टाकताना कमीच गॅस पाहिजे आणि कमी गॅसवरच आपल्याला संपूर्ण वेफर्स आहेत ना छान असे मस्त सोने रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर पहिली बॅच जरा थोडीशी तळायला अवघड, म्हणजे तेल जरा थोडंसं हेच असतं, कोमट असतं, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो आणि नंतर आपले वेफर्स जरा पटपट असे तळून होतात आणि जेवढे बसतील तेवढेच आपल्याला वेफर्स घालून घ्यायचे आहे. जास्त पण ते तेलामध्ये गर्दी करू नका, नाहीतर जास्तच वेळ लागेल वेफर्स तळायला. आता इथं मी थोडेसे असे वेफर्स घालून घेतलेले आहेत. आता कमी गॅसवरच आपल्याला वेफर्स आहेत ना तळून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता आता 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि मंद आचेवर छान असं आपले वेफर्स आहेत ना तळून झालेले आहेत. तर इथं तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा त्याचा कलर आलेला आहे, हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला जरा थोडासा पांढरा कलर पाहिजे असेल ना तर दुसरी स्टेप असते ना ती जरा थोडीशी व्यवस्थित अशी तळून घ्या. तर इथं पहिला स्टेप असल्यामुळे जरा थोडासा त्याचा कलर जास्त चेंज झालेला आहे. आता इथं आपल्याला टिश्यू पेपरच हे असे एका प्लेटमध्ये हे पेपर्स आहेत ना काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे पण एक्स्ट्राचं तेल असते ना ते टिश्यू पेपरमध्ये लगेच शोषून घेतं. तर चला बाकीचे पण राहिलेले सर्व मी वेफर्स अशा प्रकारे तळून घेते. इथं बघू शकता आपले झटपट असे इथं वेफर्स तयार झालेले आहेत. इथं मी काही डिझाईनचे पण इथं वेफर्स करून घेतलेले आहेत. लहान मुलं घरात असतील ना तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच असे करून बघा. झटपट असे वेफर्स आहेत ना मुलांना सुद्धा खूप आवडतात. तर इथं आता आपण अजून टेस्ट त्याला येण्यासाठी आपण इथं मिठाचा वापर केला नाही, तर अजून छान असं टेस्ट येण्यासाठी आपण मिरची पावडर आणि मीठ घालणार आहोत. तर बघू शकता मस्त पहिली बॅच जरा थोडंसं कलर चेंज झालेला आहे, पण बाकीचे मस्त असे व्यवस्थित मी तळून घेतलेले आहेत. तर इथं 3 बटाट्यामध्ये भरपूर असे आपले वेफर्स तयार झालेले आहेत. आता चवीसाठी वरून थोडीशी मिरची पावडर घालायची आहे आणि चवीलाच नंतर मीठ घालायचं आहे. इथं आपण तळताना वगैरे मीठ घातलेलं नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे वरून घातलं ना तरीसुद्धा खूप छान असं लागतं. गरम असतानाच पटकन असं टाकलं की मस्त असं त्याला व्यवस्थित असं लागलं जातं. आता चवीनुसार मी मीठ आणि मिरची पावडर घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला किंवा उपवासाला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला असं घालू शकता. आता अशा प्रकारे छान असं हलवून घ्यायचं आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं वर खाली वर खाली करायचं आहे. आणि इथं बघू शकता मस्त आपले वेफर्स आहेत ना तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.